एका महिलेच्या घरामध्ये तिने एक मुंगूस पाळलेला असते. आता तुम्हाला असं वाटेल की मुंगूस कुठे पाळतात का?
नाही.
पण तिने पाळलेला होता मुंगूस आणि ती आपल्या बाळाला झोक्यामध्ये झोपवते आणि ती पाण्याला जाते, कारण त्या गावात नळ योजना वगैरे काही नव्हती. असे खूप गाव आहेत ज्यामध्ये नळ योजना नाही, पाण्याला हंडा घेऊन घागर घेऊन बाहेर जावं लागते. मग त्या महिलेने हे आपल्या बाळाला छान झोक्यामध्ये झोपवलं एका घरामध्ये, आतल्या एका खोलीमध्ये, आणि त्याला तिथे सोडून मुंगसाला तिथे राखण ठेवून ती निघून गेली पाणी आणायला. मग आता त्या बाळाचं रक्षण करण्यासाठी कोण होतं? मुंगूस होतं. मग ती जाते आणि जेव्हा ती थोड्या वेळाने तिकडनं परत यायला लागते तेव्हा मुंगसाचं पूर्ण तोंड रक्तानं माखलेलं होतं, पूर्ण तोंड रक्ताने माखलेलं होतं. आणि त्या दरवाजावर तो असा पायवर करून वाट पाहत उभा होता. डोळे एकदम लालबुंद झालेले होते. जशी ती महिला जवळ गेली तशी ती घाबरली आणि तिला प्रचंड राग आला. कशाचा राग आला? की ज्या मुंगसाला मी माझ्या बाळाच्या रक्षणासाठी ठेवलं होतं, आज काय केलं त्या मुंगसाने? बाळालाच खाऊन घेतलं आणि सगळं तोंड लाल रंगानं माखलेलं होतं. कारण काय झालं होतं? त्या बाळाचं रक्त काय झालं होतं? त्या मुंगसाच्या तोंडाला लागलं होतं. आणि एका क्षणाचाही विचार न करता त्या महिलेनं भरलेला हंडा त्या मुंगसाच्या अंगावर टाकला. त्या अंगावर, त्याच्या मुंगसाच्या अंगावर काय केलं? त्या हंडा पूर्ण आदळला आणि त्या मुंगसाचा एका दणक्यात, एका वारामध्ये त्या मुंगसाचा जीव घेऊन टाकला. कारण त्या महिलेला काय वाटलं होतं? या मुंगसाने काय केलं? आपल्या बाळाला खाऊन घेतलं. आणि ती धापा टाकत रडत पडत आतल्या रूममध्ये गेली. आतल्या रूममध्ये गेल्याबरोबर जे दृश्य तिनं पाहिलं ते दृश्य पाहून तिला प्रचंड पश्चाताप आला. अक्षरशः ओक्साबोक्शी रडायला लागले. कारण का माहिती आहे? कारण आतल्या घरामध्ये त्या झोकेच्या खाली मुंगसाने सापाचे तुकडे तुकडे करून टाकले होते.
आणि नंतर त्या महिलेच्या लक्षात आलं की जे मुंगसाच्या तोंडाला जे रक्त लागलं होतं हे आपल्या बाळाचं रक्त नसून ते त्या मुंगसाने सापाचे तुकडे तुकडे करून साप आपल्या बाळाला चावण्यासाठी, बाळाला इजा करण्यासाठी आला होता आणि त्या बाळाला वाचवण्यासाठी या मुंगसाने त्या सापाचे तुकडे तुकडे केले होते आणि सापाचं रक्त मात्र कशाला लागलं होतं? मुंगसाच्या तोंडाला लागलं होतं. आणि बाळ छान आनंदात त्या झोक्यामध्ये कृष्णासारखं छान खेळत होतं. त्या महिलेला प्रचंड पश्चाताप झाला आणि ती परत आल्याच्या नंतर मुंगूस मात्र निपचित पडलेलं होतं, मुंगूस मरून गेलेलं होतं. या गोष्टीमधून आपल्याला बोध काय घ्यायचा की गैरसमज करण्याआधी काय बोध घ्यायचा? गैरसमज करण्याआधी समोरची संपूर्ण गोष्ट जाणून घेणं आवश्यक असते. अपूर्ण गोष्टी जर आपण ऐकून एखाद्याबद्दल आपलं मत बनवत असू तर मात्र ते गैरसमजाला खूप मोठा वाव देत असते. म्हणजेच काय की त्या मुंगसाची असेल, सापाची असेल किंवा कुठली असेल तर ही गोष्ट त्या महिलेने संपूर्ण जाणून घेतली होती का? नाही, अर्धवट जाणून घेतली आणि आपलं इतकं छान संगतीला आणि आपल्या बाळाचं रक्षण करणारं मुंगूस त्या बाईने काय केलं होतं? गमावलं होतं. अनेकदा आपल्या आयुष्यातसुद्धा असंच होते. अनेकदा दुसऱ्याचं दुसऱ्याच्या मताने किंवा इतर ऐकीव गोष्टीमुळे आपण एखाद्याबद्दल आपलं मत बनवतो आणि ते व्यक्ती चांगला आहे की वाईट आहे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल दुश्मनी करून घ्यायची की नाही घ्यायची ह्या गोष्टीबद्दल आपण संपूर्ण एखादी गोष्ट जाणून घेतल्याशिवाय त्याबद्दल मत व्यक्त करायचं नाही किंवा आपण त्याच्यावर एखादी प्रतिक्रिया किंवा ॲक्शनसुद्धा आपली घ्यायची नाही. म्हणून म्हणतात की नाही, अर्धवट ज्ञान हे तलवारीपेक्षा घातक असते. त्या महिलेने अर्धवटच ज्ञान घेतलं होतं आणि काय केलं मग? स्वतःचा मुंगसाला गमावून बसलं. परंतु प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात जे अर्धवट माहिती ऐकून आपण त्या गोष्टीवर आपण रिॲक्ट होतो. म्हणजेच काय, आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देतो किंवा आपण भांडण करतो. ह्या गोष्टी होऊ नये यासाठीच काय करायचं आहे, संपूर्ण गोष्ट ऐकून घ्यायची असते.